आपल्या संस्कृतीमध्ये इतरांचा आदर करणं फार महत्त्वाचं मानलं जातं. पण खरंच आजच्या पिढीकडे पाहिल्यानंतर मोठा प्रश्न पडतो की ही पिढी आदर का करत नाही? अगदी सहज फोनवर बोलायचं झालं तर ही नवीन पिढी बोला, काय बोलायचं आहे, काय विचारायचं आहे, काय सांगायचं आहे, अशी सुरुवात करते. या नव्या पिढीला हे संस्कार नाहीत की नेमकं काय नाही हा मोठा प्रश्न आहे. पण वास्तवात पाहिलं असतं की आपण इतरांना फोन केल्यानंतर नमस्कार, आपण कोण बोलता, काय हवं आपल्याला असं म्हणायला हवं. हा एक प्रकाराचा रिस्पेक्ट असतो. इतरांचा आदर केल्यानंतर आपल्याला आपोआपच आदर मिळायला लागतो. रामराम मंडळी, आपण ऐकत आहात AUDIO SPIRIT हा कार्यक्रम. या कार्यक्रमात आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आजच्या संवादाचा विषय आहे इतरांचा आदर करा. अनेक वेळा नव्या पिढीला इतरांचा आदर करा म्हणून सांगावं लागतं. खरं तर इतरांचा आदर करावा असं सांगण्याची गरजच नसते मुळात. आपण इतरांना आदर दिल्यानंतर समोरचा मनुष्य आपल्याला निश्चितपणे आदर देतो. लहानपणापासून आम्ही प्रतिज्ञा शिकलो, पण प्रतिज्ञेचा अर्थ मात्र आम्हाला कधी कळालाच नाही. माझी आजी मला नेहमी म्हणायची की थोरा मोठ्यांना तू नमस्कार केलास तर तुझी मान दुखणार नाही, पाठ दुखणार नाहीत, उलट तुझी स्मरणशक्ती चांगली राहील. कारण थोरा मोठ्यांना नमस्कार केल्यानंतर, नमस्कार करताना जेव्हा तू वाकतोस ना, तेव्हा तुझा रक्तप्रवाह मेंदूकडे चांगला राहतो. आजीची वैज्ञानिक संकल्पना मात्र मला आजही वेगळ्या पद्धतीने वाटायला लागते, कारण ही केवळ वैज्ञानिक संकल्पना नाही, ही आध्यात्मिक संकल्पना नाही, ही संस्काराची एक फार मोठी देणगी आहे. नवीन पिढीला हे समजून सांगायला हवं, इतरांचा आदर करणं गरजेचं आहे. अगदी सहज कुठेतरी तुम्ही व्हॉट्सअप, इंस्टाग्रामला मेसेज केलात तर त्या मेसेजवर ही नवीन पिढी उत्तर देताना काय देते? Okay, bye, good night, good evening असं म्हणते ते.
नमस्कार हा शब्दच नाही त्यांच्याकडे, कारण आदर करण्याची प्रवृत्तीच कमी झालेली आहे. ही आदर करण्याची प्रवृत्ती जेव्हा वाढायला लागेल ना, तेव्हा खऱ्या अर्थानं आपल्यातला मी, आपल्यातला अहंकार आपोआपच निघून जायला लागेल. हा अहंकार, हा मीपणा एकदा निघून गेला की मनात असलेला मोठेपणाही निघून जायला लागतो आणि आपण जमिनीवर चालायला लागतो. काही माणसं जमिनीवर चालतच नाहीत, तर जमिनीच्या वर 1 फूट ती हवेतच चालायला लागतात. कशाचा गर्व असतो कुणाला माहिती, पण त्या गर्वाने, अहंकाराने, मीपणाने ते वागायला लागतात आणि इतरांचा ते बिलकुल आदर करत नाहीत. मंडळी, इतरांचा आदर केल्यानं आपलं काही कमी होत नाही, उलट इतरांच्या मनात, इतरांच्या अंतःकरणात आपण निश्चितपणे मोठे होतो. आजही माझ्याकडे कुणीही थोर मोठं आलं त्यांना नमस्कार करतो, त्यांचे आशीर्वाद घेतो, कारण हे आशीर्वाद फार महत्त्वाचे असतात, हे नमस्कार फार महत्त्वाचे असतात. कारण इतरांचा आदर केल्यानंतर ते त्यांच्या अंतःकरणात आपली जागा निर्माण होते. ही अंतःकरणातली जागा एकदा निर्माण झाली ना की ती बाहेर पडणं कठीण होतं. मग ही अंतःकरणात जागा निर्माण करायची असेल तर इतरांच्या विचारांचा, इतरांच्या कौशल्यांचा, इतरांच्या गुणांचा निश्चितपणे आदर करा. नेहमीच त्यांना नतमस्तक व्हा अशातलाही भाग नाही, पण त्यांचा आदर करायला शिका, त्यांच्याशी नीट बोलायला शिका. हे जेव्हा आपल्याला अवगत होईल ना, तेव्हा खऱ्या अर्थानं आपण आपला मीपणा, आपला मोठेपणा, आपला अहमपणा सहजपणे बाजूला करून या मंडळींना आपण आपलेसे करायला लागतो. मंडळी, जुन्या पिढीतली माणसं आपल्याला आपलीशी वाटायची, कारण ते इतरांचा आदर करायचेत, म्हणून लोक त्यांचे आदर करायचेत. चला तर मग इतरांचा आदर करायचा आपण शिकूया, नवे हे मूल्य आत्मसात करूयात आणि एका जुन्या संस्काराचं नवीन संस्कारात रूपांतर करूयात. भेटूया तर मग पुढच्या मंगळवारी याच वेळेला याच ठिकाणी एका नवीन विषयासहित. तोवर धन्यवाद.